नमस्कार मित्रांनो, आजच लोकसभेच्या निवडणुकांची घोषणा होणार आहे आणि याच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वातावरण जबरदस्त तापतंय आणि हे वातावरण तापत असताना महायुती, महाविकास आघाडी यांच्यामधलं वातावरण तापत आहेच, परंतु काही ठिकाणी पक्षांतर्गत धुसफूस ही सुद्धा आता वाढत चाललेली आहे आणि त्यामुळे सुद्धा वातावरण अजूनच तापतंय. मग कुठल्या पक्षांतर्गत धुसफुसीबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जाणून घेऊया. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये चंद्रकांत खैरे यांचे एक हाती बरीच वर्ष सत्ता राहिली आणि पहिल्यांदा आमदार, त्याच्यानंतर खासदार आणि बरीच वर्ष ते खासदार राहिले. आणि याच काळामध्ये एक साधारण एस टी कर्मचाऱ्याचा मुलगा भाजपाचा शाखा प्रमुख ते शिवसेनेचा जिल्हा प्रमुख या पदापर्यंत येऊन पोहोचला. चंद्रकांत खैरे खासदार पदावरती होते आणि हे अंबादासजी दानवे हळूहळू एक एक पद करत करत वरपर्यंत येत होते. असं करत करत अंबादास दानवेंचा हात चढता आले. काही दिवसांनी चंद्रकांत खैरे यांच्या कदाचित डोळ्यात सलू लागला असेल आणि म्हणूनच की काय या दोघांमध्ये अंतर्गत संघर्ष सुरू झाला. तो कदाचित सत्तेसाठी असेल, तो कदाचित खुर्चीसाठी असेल किंवा तो कदाचित दोघांनाही लोकसभेची जागा हवी आहे म्हणून चालू असेल. परंतु या दोघांमधला संघर्ष बरीच वर्ष संभाजीनगर या शहरामध्ये चर्चेचा विषय आहे. आणि एकदा शिंदे गट पक्षातून फुटून बाहेर पडला आणि त्यावेळेस याच अंबादास दानवे यांना विरोधी पक्षनेता या मोठ्या पदाची संधी मिळाली. या संधीचं काहीसं सोनं करत त्यांनी महाराष्ट्रभर आपली चर्चा घडवून आणली. महाराष्ट्रभर त्यांनी चांगलं काम केलं आणि आता परत एकदा हेच अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांच्यातील धुसफूस आता जिल्ह्याअंतर्गत परत समोर आली आहे. मध्यंतरी काही पदाधिकाऱ्यांच्या याद्या बनवताना झालेला वाद असेल, अगदी तो एकमेकांची गचांडी पकडेपर्यंत, त्याच्यानंतरच्या काळामध्ये एकमेकांबद्दलच्या चर्चा असतील, त्याच्यानंतर एकमेकांना मारलेले टोमणे असतील, हे सगळ्या गोष्टी संभाजीनगरकरांना काही नवीन नाही. परंतु आता लोकसभेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत आणि याच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चंद्रकांत खैरे यांनी कार्यालयाचं उद्घाटन केलं. या उद्घाटनाच्या पूजेवेळी अंबादास दानवे कुठे दिसले नाही आणि तिथेच शहरवासियांना कुठेतरी अंदाज आला काहीतरी बिघडलंय आणि लागलीच त्याच्यानंतर अंबादास दानवे यांनी जाहीर प्रमाणे मीडिया समोर हे बोलून दाखवलं की जर कोणी एकाकी पाडत असेल तर पक्षप्रमुखांना हे कळायला हवं. त्यांनी त्याच्या पुढे सारवा सारव करत आपण काल, आज आणि उद्या कायम शिवसेनेसोबत, उद्धव ठाकरेंसोबत आहोत हे सुद्धा सांगितलं आणि त्याला प्रत्युत्तर चंद्रकांत खैरेंनी देखील दिलं. परंतु ही धुसफूस संभाजीनगरकरांना नवीन नसून ही धुसफूस लोकसभेच्या उमेदवारीसाठी आहे का, हा आता मात्र चर्चेचा विषय ठरत आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि लोकसभेबद्दलच्या अशाच रंजक कथा ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी.